नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मटर पुलाव. त्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत. किचन किंग मसाला, गरम मसाला, जिरे, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, तमालपत्र, मिरची, कढीपत्ता आणि खडे मसाले. मटर मी कच्चेच घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इकडे तेलामध्ये लसूण आणि आलं ठेचून घातलेलं आहे. थोडेसे परतून घेतलं की त्यावर जे आपण मसाले घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. थोडंसं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आणि आता मंद आचेवर परतून झाल्यानंतर जे वाटाणे आपण घेतले होते ते थोडेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे म वाटाणे मऊ पडतात. आता त्यावर जो शिजवून घेतला होता राईस तो घालून घेतलेला आहे. राईस हा सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेतलेला. थोडीशी वाफ आणून द्यायची. कोथिंबीर चिरलेली मी टाकलेली आहे. वाफ आणून दिल्यानंतर आपला मटर पुलाव तयार आहे. मटर पुलावबरोबर तळलेला पापड, रायता आणि लोणच्यावर हा मटर पुलाव खूपच छान लागतो बरं का. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.